नमस्कार, मी मंगल जाधव, लेक माझी लाडकी या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आता YouTube family जी आहे ते 323ची झालेली आहे, त्याच्याबद्दल खूप धन्यवाद सगळ्यांचे. ज्यांनी लाईक केलं आहे त्यांचे पण खूप आभार. आणि सगळ्याची एक स्टोरी असते तशी माझी पण आहे आणि ह्या व्हिडिओमधून तुम्हाला अगदी छोट्याशा व्हिडिओमधून तुम्हाला ती पूर्ण ऐकायला मिळेल. मी व्हिडिओ का काढते? सगळेजण व्हिडिओ काढतात पैशासाठी, मी पण व्हिडिओ काढते, अगदी पैशासाठीच काढते. सगळेजण जे युट्यूबर आहे छोटे मोठे ते सगळे धडपडा करताय ते फक्त पैशासाठी आणि मी पण सगळं एवढंच बोलेन की सगळं काही संपलं आहे इथं आणि ते संपलं आहे तिथूनच माझी सुरुवात आहे. खूप उशिरा कळलं सगळं, पण हा आता कळलं आहे, त्याच्यामुळं हे धडपडा चालला आहे सगळा माझा. चुलमूल तर कोणालाच राहायला आवडत नाही. आता मी चुलमूल आहे पण नाही राहणार भविष्यात, मला माहिती आहे की मी नाही राहणार. आणि खूप काही बोलायचं आहे पण एवढंच आता बोलू. ब्लॉगमध्ये तर चालत मध्ये तर असणारच आहे, बरेच काय काय गोष्टी असे तुम्हाला ऐकायला मिळतील ब्लॉगमध्ये. नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा. इथपर्यंत तुम्ही जर हा व्हिडिओ माझा ऐकला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि भरपूर जणांपर्यंत हा व्हिडिओ माझा पोहोचवा आणि ते मला सपोर्ट करते. दोन कन्यारत्न आहेत, त्यांना पण खूप मोठं करायचं आहे. आता होते वेळ काही करण्याची, धडपड करण्याची ते तर नाही आता, पण हा मुली आहे, मुलींना खूप काही चान्स आहे आणि तिथं मी पैशामुळं कमी पडू नाही असं खूप वाटतं, सतत वाटतं की आपल्याकडे पण असावा. मुलीसाठी तर खरीच काही कमी पडू नाही एवढंच आहे. त्यांनी खूप मोठी झेप घ्यावा अशी खूप इच्छा आहे, त्याच्यामुळे तर नक्कीच लाईक करा व्हिडिओ. धन्यवाद.